नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल कॉर्न चाट मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. हे बघा, इथे मी मका घेऊन आली होती आणि त्याचे मी दाणे काढून घेतले आहेत. आता इथे कांदा, शिमला मिरची, गाजर, मैदा आणि तांदळाचे पीठ आणि चवीनुसार मीठ. एका कढईमध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे आणि त्यामध्ये मी मीठ घातले. आता आपण मक्याचे दाणे आहेत ते घालून घेऊया आणि 10 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी घातले आहेत आणि आता मी 10 मिनटं चांगले शिजवून घेते. वरती झाकण ठेवते. हे बघा, 10 मिनटं झाली आहेत आणि हे बघा छान अशी उकळ आलेली आहे. आपला मका आहे तो छान असा शिजलेला आहे. हे बघा, आता आपण हा मक्याचे दाणे आहेत ते काढून घेऊया. एका भांड्यामध्ये मी हे दाणे काढते. सर्व पाणी आहे ते नितळवून घ्यायचे आहे. आता आपण मक्याचे दाणे एका मोठ्या भांड्यामध्ये घेतले आहे आणि त्यामध्ये आपण मैदा घालूया आणि तांदळाचे पीठ घालूया. तांदळाचे पीठ घातल्याने मक्याचे दाणे हे चांगले कुरकुरीत होतात आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि हे आपण मक्याच्या दाण्यांना चांगले पीठ आहे ते लावून घेणार आहोत. आता आपण हे दाणे आहेत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये आपण मक्याचे दाणे आहेत ते घालूया आणि चांगले कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे हे बघा, हे मक्याचे दाणे चांगले फ्राय झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे मक्याचे दाणे तुम्ही असेचसुद्धा खाऊ शकता. जर याला अजून आपण टेस्टी बनवायचे आहे तर आपण एका पॅनमध्ये तेल घेऊया आणि त्यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा आहे हा 50%च भाजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता शिमला मिरची घालूया, गाजर घालते आणि हे आपण चांगले तेलावरती परतून घेऊया. यामध्ये आपण मक्याचे दाणे आहेत फ्राय केलेले ते घालूया आणि हे चांगले परतून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान दिसतायत मक्याचे दाणे आणि खायलासुद्धा खूप असे टेस्टी लागतात.
हे बघा, आता इथे तयार आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. आपण हॉटेलमधून ऑर्डर करतो कॉर्न चाट मसाला, तसंच ही डिश खूप छान टेस्टी लागते. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.